हा जा, चल. हा चल चल. हा चल. हा चल. हा चल चल. हा.
हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आले आपल्या इकडे टुट्टू शेट, बघू शकता तुम्ही. हे टुट्टू, होय ती बा आंबा, आंबाच्या पप्पी घे, पप्पी घे आंबाच्या. हाय, तर बघू शकता आमचा टुट्टू शेट आलेला आहे आज आणि आम्ही आज खूप मस्ती करणार आहोत. अबू झारू मार, झारू झारू मार, मार झारू मार, हा मार. झारू मारतं का पसारा करतं? नीट मार ना. हा का राग का? हा अजून कमॉन कमॉन. बस झाला, ठेव ठेव जा, ठेव जा आता, ठेव. हा ठेव, नीट ठेव, नीट नीट ठेव, नीट ठेव, नीट करायला सरको ना, तिकडे सरको, नीट ठेव. हा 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 तुम्ही तर वाटोवर लावला अख्खा. इकडे चल, इकडे चल, बाहेर चल, इकडे चल, तिकडे चल, तिकडे तिकडे चल. हा बस तिथं, बस तिथं, बस तिथं, बस जा. तिथं नाही, तिथं तिथं वरती बस जा. आंबा कुठे? आंबा पप्पा कुठे? पप्पा कुठे? पप्पा पप्पा कुठे आहे? गेला पप्पा. इकडे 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 पटकन. मॅगी बनवतो, मॅगी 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 बनवायला घेतली. चल चल पटापट, अजून काहीच नाही इकडे तर. मॅगीचा सत्यानाश आहे वाटतं.
उतरता उतरता एक तास लागतो त्याला.
हो.
ठेव त्या, वाकरू नको. साला कुछ भी निकालता है. गप. हा, इकडे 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 इकडे. हे आता आपली मॅगी होत आहे आणि मस्त आपण खाऊ मॅगी झाल्यावर. हो, इकडे इकडे, होय इकडे चल आंबाच्या, चल पटकन इकडे ये ना. अय बाबू, तुम्ही त्याची आपल करीत घेतली नाही. Come on. Rocky कुठे? रॉकी, रॉकी कुठे? रॉकीचा आपल्याला केस करायचं ना आज. रॉकीचं बुबू कुठे आहे? बुबू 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 कुठे कुठे? चल वरती, चल चल वरती, चल रॉकी जवळ, चल रॉकी जवळ, रॉकी जवळ जाऊ आपण. आ, किधर है रॉकी? ये देख रॉकी, रॉकी शेट. ये रॉकी आपला, रॉकी, ये रॉकी आपला. तू झारून नको मारू सगळ्या इकडे, पाया पर, पाया पर जा ना. चल मी चाललो. बंद केली मी नी. ओय, बंद केली, बंद केली. लाईट गेली, गेली लाईट, गेली लाईट. ठेव तो, ठेव. ठेव ते बाबा, हाव ठेव. चला आता बघतो मॅगी झाले का. मग मॅगी घालत आलो. चल पटकन, मॅगी नको तुला? तो बुबू रॉकी, हो बुबू रॉकी, हे रॉकी.
कुठे आहे? चल मग आपण परत जाऊ, वरती जाऊ. चल आतमन, चल चल आतमन, चल चल आतमन, चल. ये पटकन, ये पटकन, पटकन ये. मॅगी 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 खाऊया आपण मॅगी. चल चल मग रॉकी जवळ चल, चल रॉकी जवळ. कुठे आहे रॉकी? रॉकी कुठे आहे? कुठे आहे रॉकी? वरती ना? कुठे आहे रॉकी? वरती जा, जा वरती जा, जा तू जा, जा, हा जा, चल, हा चल चल, हा चल, हा चल, हा चल चल, हा चल, हा चल. Come on, come on, हा चल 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 चल, थोडासा थोडासा, हा चल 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 चल, आ हा चल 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 चल, थोडासा तर आले. चल ना, चल चल पटकन, थोडासाच राहिले हाऊस, तीनच राहिले ना ते, तीन तीन. चल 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 ना, आ चल ये पटकन, चल पटकन. या चल ना, थांब थांब. तिकडे नको, तिकडे नको, तिकडे नको, तिकडे नको, तिकडे. हात लाव रॉकीला, रॉकीला हात लाव, लाव लाव रॉकीला हात. तुला नाही ना? तुला पाहिजे का? तुला पाहिजे का? तुला पाहिजे? आणि झालेली आहे मॅगी. आता टुट्टून आम्ही खान मॅगी.
तू खाशील का? खा. गरम आहे, गरम गरम आहे. नाही आणली मॅगी मागतं. बाबू, घे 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 घे. नाही नाही नाही, नको खाऊ. मम्मीने नाही आणली. <laughs> पाहिजे पाहिजे पाहिजे. घे घे घे. खाऊ मी खाऊ. मारील मम्मी बापा. <laughs> खा. उचल इकडे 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 आत्मन. चल, भारत सरकार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. अरे टोकशील पुरं. चल पटकन, चल लवकर. काढली कशी? ये ठेव. हॅलो गाईज, आता आपण रॉकीचं केस काढायचं ना आपल्याला, कारण का त्याच्या केसान गोचरे झाले त्या पक्क्या. अजून पण आहे ना वाटतं, म्हणून केस काढून जरा फ्रीडम पण वाटेल त्याला. बघा तुम्ही ब्लॉग कंटिन्यू, काय काय करतो आपण त्या. आता झाल्या केस काढून रॉकीचं. बघा तुम्ही कसा दिसतो तो. आता त्याला जरा फ्री वाटेल थोडासा. तर तसंच आपण ब्लॉग पण इथंच एंड करू. धन्यवाद कंटिन्यू बघल्याबद्दल.